देशसेवा करून निवृत्तीनंतर राज्य शासनाच्या सेवेत रुजू झालेल्या सैनिकांना शासनाच्या अन्यायकारक जीआरमुळे पेन्शन योजना लागू होत नाही. राज्य सरकारने जीआर बदलून जुनी पेन्शन योजना लागू केली नाही तर आझाद मैदानावर उपोषण आंदोलन करण्याचा इशारा शासकीय पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटना Maharashtra राज्याचे राज्याध्यक्ष बाजीराव देशमुख यांनी दिला आहे.
जय हिंद. मी राज्याध्यक्ष बाजीराव देशमुख, पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटना Maharashtra राज्य. आज आम्ही या ठिकाणी सैनिक कल्याण विभाग Pune या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. निवेदनाचं महत्व यासाठी आहे की शासनानं 2005 मध्ये जो एक शासन निर्णय काढला जुनी पेन्शन रद्दचा, तो शासन निर्णय पुनर्नियुक्त माजी सैनिकांना लागू होत नसताना देखील तो आमच्यावर थोपलेला आहे. आम्ही 2005 पूर्वी सैन्यामध्ये नोकरी केलेली आहे आणि त्यानंतर पुनर्नियुक्त म्हणून या नागरी सेवेमध्ये लागलेलो आहोत. हे आम्ही वारंवार 2010 पासून शासनाला सांगत आलेलो आहोत, पण शासनानं कधीही आमची दखल घेतलेली नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा वारंवार सांगून सुद्धा एकही बैठक आमच्या लोकांची घेतलेली नाही. त्यामुळे अतोनात नुकसान आमच्या लोकांचं होतंय. 2015 पासून ते मार्च 2024 पर्यंत आमचे बहुतांशी लोक रिटायर झाले आणि त्यांना मात्र नाममात्र पेन्शन मिळते 2000 रुपये ते 2200-2500 रुपये. आजच्या जमान्यामध्ये आज परवाच मुख्यमंत्री महोदयांनी आम्ही स्वागत करतो, लाडकी बहीण योजना काढली, त्याच्यामध्ये 1500 रुपये बहिणींना दिले जातात, चांगली बाब आहे. पण आमच्या माजी सैनिकाला एखाद्या फक्त 2000 रुपये मिळत आहेत, त्यांना आपल्या परिवाराचा गुजारा कसा करायचा? आणि याच्यामध्ये परवाच्या शासन निर्णयामध्ये अनेक वेगळी अट घातलेली आहे की 20 वर्षे नोकरी झाली पाहिजे. आम्ही सैन्यातली नोकरी करतो, त्यागाची नोकरी करतो आणि या ठिकाणी पुन्हा आम्ही येतो आणि नागरी सेवेमध्ये सुद्धा त्यागानं काम करतो. असं असताना आम्हाला जी अट घातलेली आहे जे 20 वर्षे नोकरीची आणि त्या अनुपातमध्ये ते आम्हाला पेन्शन देणार आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा आमचं न भरणारं नुकसान होणार आहे. त्यामुळे शासनास माझी विनंती आहे, मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की आमच्या ह्या मागणीचा विचार करावा आणि आम्हाला आहे जशीच्या तशी जुनी पेन्शन योजना तात्काळ बहाल करावी. त्याच्यासाठी सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पेन्शन उपोषणाचा मार्ग अवलंबण्याचा आम्ही ठरवलेला आहे. जर शासनानं तात्काळ आमची ही मागणीसाठी आम्हाला बोलवलं नाही तर आम्ही नक्कीच 30 तारखेपासून आझाद मैदान इथं उपोषण करणार आहे. पुन्हा एकदा कळकळी शासनास विनंती आहे, इतर योजनांना ज्या पद्धतीनं आपण आर्थिक पुरवठा करता किंवा योजनांना पैसा पुरवठा करता, त्या मात्र नाममात्र 2857 इतक्या कमी संख्येनं पुनर्नियुक्तांची संख्या या ठिकाणी आणि ते एक वेळा रिटायर होणार नाही, टप्प्याटप्प्याने रिटायर होत आहेत. वार्षिक अधिभार आम्ही त्याचं कॅल्क्युलेशन केलेलं आहे, तर मात्र आज प्रत्येक वर्षी माजी सैनिकांना पेन्शन देण्यासाठी शासनाच्या तिजोरीवर भार पडणार आहे. हा भार अजिबात मोठा नाही. एखाद्या ड्रेनेजच्या कामासाठी सुद्धा शासन 1 कोटीची निधी देते, तर सैनिकांच्या त्यागाचा विचार करून त्यांनी नक्की याचा विचार करावा आणि आम्हाला जुनी पेन्शन आहे ती योजना जशीच्या तशी बहाल करावी आणि त्याच्यासाठी तात्काळ आमची बैठक बोलावी, अन्यथा आमच्या समोर उपोषणाशिवाय पर्याय उरलेला नाही. धन्यवाद.
शासन निर्णयामध्ये पुनर्नियुक्त माजी सैनिकांच्या बाबत कोणताही उल्लेख नाही. नागरी सेवेत माजी सैनिकांची नियुक्ती न होता Maharashtra नागरी सेवा नियम 1982 नुसार पुनर्नियुक्ती होते. त्यामुळे माजी सैनिक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होते. शासनातील कार्यालयांनी याबाबत पडताळणी न करता नवनियुक्त कर्मचाऱ्यांप्रमाणेच DCPS योजना लागू केली आहे. त्यामुळे खूप कमी पेन्शन मिळत असल्याने पुनर्नियुक्त निवृत्त सैनिकांवर अन्याय होत आहे. या संदर्भात मुख्यमंत्री आणि मंत्र्यांकडे वारंवार मागणी करूनही दखल घेतली जात नाही. शासनाचे लक्ष वेधण्यासाठी माजी सैनिकांनी माजी सैनिक विश्रामगृह कार्यालयामध्ये सैनिक कल्याण विभाग संचालक कर्नल दीपक ठोंगे यांची भेट घेऊन गारहाणे मांडले.
नमस्कार, मी दीपक पाटील, Pune जिल्हाध्यक्ष, शासकीय पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटना, Maharashtra राज्य. खास करून आमच्या पुनर्नियुक्तांची व्यथा आपण ऐकली. आमचे शादिवान साहेब यांना अत्यंत कमी पेन्शनमध्ये हालाकीचं जीवन जगावं लागते आणि तशीच काहीशी व्यथा सगळ्याच पुनर्नियुक्त माजी सैनिकांची आहे. आमचे 2005चे जी मागणी आहे, 2005च्या नंतर एक आपली ही अन्यायकारक योजना सरकारने लागू केली होती, परंतु आम्ही 2005च्या अगोदरचे शासन सेवेत होतो, त्याच्यानंतर आम्ही काय आलेलो नाहीये. त्यामुळे आम्ही पुनर्नियुक्त होऊन आलेलो, तर सरकारने आम्हाला पुनर्नियुक्त म्हणून पेन्शन देण्याची आमची विनंती आहे आणि सरकारने आमच्या मागणीचा नम्रपणे आम्ही विचार करण्याची विनंती करीत आहोत.
मी दिलावर शादिवान, माजी सैनिक, Pune जिल्हा परिषद येथून 14 वर्ष सेवा करून दिनांक 30 नोव्हेंबर 2019ला सेवानिवृत्त झालो नियत वयोमानानं. आणि 19 पासून आजपर्यंत मला फक्त 1826 रुपये ही NPSच्या माध्यमातून मिळणारी पेन्शन रूपानं मला मिळत आहे. आज 5 वर्ष झाली, पण माझं हे म्हणणं आणि माझी ही व्यथा मी माझ्या सैनिक संघटनेकडं, जी शासकीय पुनर्नियुक्त सैनिक संघटना आहे राज्याची एकमेव आणि जी शासन मान्य आहे, त्यांच्याकडे मी ही माझी मागणी केलेली आहे. आणि आत्ताही माझे अध्यक्ष महोदय बाजीराव देशमुख साहेब यांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे आम्ही मंत्री महोदयांकडं आणि संचालक महोदयांकडे आपलं निवेदन देत आहोत. जर ही मागणी रास्त नसेल आमची तर आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा आम्ही उपोषणाला सामोरं जाऊ. 1826 रुपयामध्ये मी माझं कुटुंब चालवू शकत नाही, त्यासाठी मला परत दुसरीकडे नोकरी करावी लागते आणि मी आताच नोकरी करून आलेलो आहे एका रेप्युटेड कंपनीमधनं. पण हे जास्त काळ चालणार नाही. त्यामुळं माझ्याबरोबर आणि माझ्या इतर सहकाऱ्यांबरोबर अख्ख्या राज्यामध्ये शासकीय पुनर्नियुक्तांची संख्या कमी आहे आणि सेवा सुद्धा कमी असताना आमच्यावर हा खूप मोठा निर्णय अन्याय झालेला आहे.
Thank you.
या संदर्भात पुनर्नियुक्त सैनिकांचा प्रस्ताव शासनाकडे पाठवून त्या संदर्भात योग्य तो निर्णय घ्यावा यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे कर्नल दीपक ठोंगे यांनी सांगितले.
शासकीय माजी सैनिक संघटनेच्या वतीनं आम्ही इथं आज जमलेलो आहोत आणि आत्ताच शासन निर्णय निघाला 20 सप्टेंबरला, त्याच्या अनुषंगाने त्यामध्ये उल्लेख केलेला आहे 20 वर्ष सेवेचा, तो अद्यापही माजी सैनिकांसाठी त्यामध्ये काही विचार केलेला दिसत नाही. यापूर्वीच्या 1982च्या शासन निर्णयामध्ये माजी सैनिकांची अट आहे ती 10 वर्षे होती, त्याप्रमाणे या शासन निर्णयामध्ये येणं अपेक्षित होतं, त्याचा अद्यापही विचार केलेला नाही. यापूर्वीची आमची मागणी जी आहे ती 2005 पूर्वीची जे नियुक्त आहेत कर्मचारी त्यांच्यासाठी जुनी पेन्शन आहे. आम्ही पण 2005 पूर्वी नियुक्त होतो आणि त्या अनुषंगाने आम्हाला जुनी पेन्शन मिळणं अपेक्षित होतं. ज्यांची जाहिरात निघाली त्यांना सुद्धा सरकारनं जुनी पेन्शन दिलेली आहे. मग सैनिक आहेत ते सेवेत असताना त्यांना जुनी पेन्शन दिलेली नाही. हा अन्यायकारक निर्णय सरकार घेत आहे, त्याबद्दल सैनिकांच्या मनामध्ये रोष आहे. तर याच्यावर शासनाने सकारात्मक विचार घ्यावा. एकतर जुनी पेन्शन लागू करावी जे 2005 पूर्वी सेवेत आहेत, किंबहुना 10 वर्षाची अट पूर्वीप्रमाणे 1982च्या शासन निर्णयाप्रमाणे आम्हाला लागू करावी. त्यासाठी आमच्या संघटनेच्या वतीनं विनंती निवेदन माननीय संचालक महोदय यांना देण्यात येत आहे आणि तसं करावं अशी कळकळीची विनंती आम्ही करतो संघटनेच्या वतीनं. अन्यथा आम्हाला उपोषणाशिवाय आंदोलनाशिवाय पर्याय राहणार नाही. परंतु शासन सैनिकांच्या हिताचा विचार करते, त्यामुळं ही वेळ आमच्यावर येऊ देणार नाही अशी आमची खात्री आहे. जय हिंद, जय Maharashtra.
माझे मित्र शालिवान साहेबांची बोललं तीच माझ्यावर वेळ आहे. आज मला 8 वर्ष झाली सर्व्हिस म्हणून त्याच डिपार्टमेंटमध्ये सैनिक कल्याण ऑफिसरमध्ये मी सहाय्यक जिल्हा सैनिक अधिकारी म्हणून नियुक्त झालो. पण विशेष सांगायचं म्हणजे 2616 रुपये आज मला पेन्शन मिळते. तुम्ही सांगा मला या मागाच्या देशाच्या जमान्यामध्ये 2616 म्हणजे काहीच नाही लक्षात ठेवा. तर आत्ताच आमच्या अध्यक्ष साहेबांनी सांगितलं की तुम्ही ह्याचा विचार करावा आणि आम्हाला हे पेन्शनचा लाभ द्यावा, हीच विनंती. नाहीतर आम्ही पुढचा जे अध्यक्ष साहेब सांगितलं आहे त्याप्रमाणे आम्ही आंदोलन करू, हीच विनंती. धन्यवाद.
यावेळी शासकीय पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटना Maharashtra राज्याचे राज्य अध्यक्ष बाजीराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सरचिटणीस बाळासाहेब जाधव, विभागीय उपाध्यक्ष प्रकाश भिलारे, संजय मोहिते, सुरेश माने, विलास घाडगे, दिलावर शादिवान, संजय बोराटे, Pune जिल्हाध्यक्ष दीपक पाटील, सोलापूर जिल्हाध्यक्ष शरद शिंदे यांनी संचालकांना भेटून निवेदन दिले आणि गाऱ्हाणे मांडले.
नवीन पेन्शन, जुनी पेन्शन लागू व्हावी असं त्यांनी आम्हाला निवेदन दिलेलं आहे आणि ते निवेदन आम्ही समजून घेतलं, त्याच्यावर थोडा अभ्यास करून शासनाला पुढे फॉरवर्ड करू.
शासनाचा मेन त्यांचा मुद्दा आला की आमचं पुनर्वसन. पुनर्वसनासाठी जे जे त्यांचे नियम लागू आहेत ते नियम आम्ही शिथिल करण्याच्या बाबत सरकारकडे आम्ही प्रस्तावना पाठवतो.
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शासन कोट्यवधी रुपये योजनांमध्ये उधळत असताना पुनर्नियुक्त सैनिकांना मात्र पेन्शन दिली जात नाही. हा अन्याय असल्याची भावना माजी सैनिकांनी व्यक्त केली आहे.
पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नाव.